आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. राजर्षी शाहू पतसंस्थेस 12% डिव्हिडंट जाहीर, 1 कोटी 3 लाख रुपये नफा. 33वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत. कुरुंदवाड येथील राजर्षी शाहू नागरी सहकारी पतसंस्थेची 33वी वार्षिक सर्वसाधारण सभा येथील जैन सांस्कृतिक भवन येथे संपन्न झाले. यावेळी चेअरमन किरण आलासे, माजी नगराध्यक्ष दादासो पाटील प्रमुख उपस्थित होते. प्रारंभी छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेचे पूजन आप्पासो कार्याप्पा जोग यांनी करून दीप प्रज्वलन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. संचालक धनपाल कोथळी यांनी वार्षिक अहवाल सालामध्ये निधन झालेल्यांची यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. संस्थेचे माजी चेअरमन संचालक दादासो पाटील यांनी उपस्थितांचे स्वागत करून संस्थेचा वार्षिक अहवाल सालातील आढावा घेतला. यावेळी बोलताना म्हणाले, सभासद, कर्जदार, ठेवीदार, संचालक, कर्मचारी यांच्यामुळेच ही संस्था यशोशिखरावर आहे. यावेळी 12% डिव्हिडंट देणार असल्याचे जाहीर केले. संस्थेचे जनरल मॅनेजर संजय गजनावर यांनी विषयपत्रिकेचे वाचन केले. यावेळी उपस्थित सर्व सभासदांनी सर्व विषयांना एकमताने मंजुरी दिली. यावेळी संस्थेचे चेअरमन किरण आलासे यांनी प्रास्ताविकमध्ये संस्थेचा आढावा घेत संस्थेला प्रगतीपथावर नेण्यासाठी मला सर्व संचालक, सभासद, कर्मचारी वर्ग, कर्जदार, ठेवीदार यांनी सहकार्य केले आहे. तसेच ज्या ज्या संस्थांनी संस्थेला सहकार्य केले आहे त्यांचेही आभार मानले. यावेळी संचालक महावीर पोमाजे यांनी चालू वर्षाच्या महापुरामुळे शेतकऱ्यांचे व तसेच नागरिकांच्या मालमत्तेचे मोठे नुकसान झाल्याने शिरोळ तालुका 100% पूरबाधित धरावा असा ठराव केल्याचे सांगितले. यावेळी पतसंस्थेच्या विविध शाखेतील उल्लेखनीय कार्य केलेल्या कर्मचाऱ्यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सभासदांच्या मुलांनी शैक्षणिक यश मिळवल्याबद्दल त्यांचा सत्कार संचालक जिनगोंडा पाटील व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. संस्थेचा निव्वळ नफा 1,03,69,270 रुपये. संस्थेचे एकूण भाग भांडवल 2,63,73,300 रुपये. राखीव व इतर निधी 8,06,14,221 रुपये. ठेवी 93,66,53,823 23. कर्जे 54,99,96,596. कर्ज वसुली 98.88%. NPAचे प्रमाण 0%. गुंतवणूक 49,18,31,451. ऑडिट अ वर्ग सतत आहे. यावेळी व्हाईस चेअरमन रावसो उगारे, संचालक जिनगोंडा पाटील, धनपाल कोथळी, अण्णासो गुदले, महावीर पोमाजे, दौलत कांबळे, विजयकुमार जोंग, सुषमा उपाध्ये, पद्माराणी पाटील, आयशा बागवान, धोंडीराम चौगले, दीपक पोमाजे, अक्षय आलासे, जयपाल शिरगावे, आपासो कर्याप्पा झोक, उमेश कर्नाळे, राजू आवळे, दीपक परीट, बाबासो मालगावे, महेश परीट, महेंद्र पाटील, संजय शिंदे, आपासो बंडगर आदी सभासद यावेळी उपस्थित होते. शेवटी आभार पद्माराणी अभिजित पाटील यांनी मानले. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी नागेश गायकवाड.
वाटचालीत जे नेत्रदीपक यश संपादन आहे. याचे सर्व श्रेय सभासद बंधू भगिनी, ठेवीदार, ग्राहक व हितचिंतक यांना जाते. या सर्वांच्या संस्थेवरील ठाम विश्वासामुळे संस्थेने आजवरची भरीव प्रगती साध्य केली असून संस्था भक्कम आर्थिक पायावर उभी आहे. भविष्यातही अशीच साथ द्यावी ही मी या निमित्ताने विनंती करतो. महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री व शरद शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब, तसेच खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे, माजी खासदार राजू शेट्टी साहेब, माजी आमदार उल्हासदादा पाटील, माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे दादा, श्री दत्त सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन उद्यान पाटील माननीय गणपत.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.